नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी आळू आलू पराठे बनवते. त्याच्यासाठी लागणारे हे बटाटे, चार बटाटे घेतले मोठे मोठे मिडियम साईजचे. पाव किलो वजनी म्हटलं तर पाव किलो आहे. आणि हे चिली पेस्ट, हे धना जिरं भरड केली, हा मसाला आहे. याच्यामध्ये पण धने जिरे, मिरची आणि हळद, हिंग आणि हे आमचूर पावडर, मीठ. तर आता मी आता मी ना बटाटे ना हे करून घेते, हे किसून घेते बटाटे. आता बटाटे होत आले, असं किसून घ्यायचे बटाटे पूर्ण. सगळे बटाटे किसले. बटाटे झाले किसून. आता मी ना त्याच्यामध्ये हे दोन चमचे डाळीचं पीठ घालते. जास्त नाही, त्याच्या जास्त नाही टाकायचं, कमी टाकायचं घालायचं. आता हा मसाला आहे, जिरे धने तिखट, लाल तिखट दोन चमचे, पाव चमचे आमचूर पावडर, मसाला, हिंग, बडीसोप थोडी चोळून घालायची, बडीसोप थोडीशी बडीसोप, ही थोडी धने जिऱ्याची भरड, दोन चमचे दही. हे बघ, घट्ट दही एकदम मलाईचं दही आहे. आणि आता हे मीठ, पाव चमचा मीठ. आता हे गव्हाचं पीठ, तर मावेल तसं मी आधी दोन चमचे घेते, चार चार चमचे घेतले. आता हे असं मळून घेते चांगलं. आता हे बटाट्याला जेवढं लागेल तेवढं पीठ घ्यायचं आणि कोथिंबीर वरतून कोथिंबीर घालते. कोथिंबीर कोथिंबीर खूप सारी कोथिंबीर टाकली. पराठा लाटते मी. हां, तशी मी लाटून घेतली. सैल लाटावं लागतं याला, एकदम सैल असं लाटणं ठेवायचं याला. चिकटतं ना मग पीठ त्याला, म्हणून.
याला असं तेल लावायचं, भरपूर तेल तेल तूप लावायचं असं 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 सैलच लाटायचं. ते सैल लाटलं का ते नाही तर बाहेर ते जसं फुटतं ना. आता मी तव्याला तेल तेल तूप काही वापरा. स्लो स्लो गॅसवर ठेवायचं. पराठा झाला तर भाजते आता. पराठा जाडच असतो, मी पण जाडच बनव. आता मी काढते. झाले पराठे. झाले आलू आलूचे पराठे. हे बघा, मी असे पराठे बनवले एवढे छान मऊ मऊ एकदम लुसलुसीत. हे बघा, असे मऊ मऊ एकदम लुसलुसीत आहे. हे बघा, दोन चार असे चार पराठे झाले. हे सॉससोबत खा, चटणीसोबत खा, दह्यासोबत खा. हां, हे पराठे खूप छान लागतात आणि टेस्टी पराठे, एकदम एकदम टेस्टी, अप्रतिम झाले एकदम पराठे. खाऊन बघा, तोडून बघा, एकदम छान आहे, छान लागतात. माझा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.